म्हणजे तुमचा मला बोलायला काय संबंध नाही.
काय म्हणजे?
आमची नवरा बायकोची भांडणं आहे ती.
10 वेळा बोलीन मी, 10 वेळा.
10 वेळा बोलेन ना, लेकीला घ्यायचं आणि हलायचं इथनं.
आपण चालू तू मग कसं थांबेल काल?
कोणी मी नाही थांबवलं.
चालेल, बोल की फोन करतो टेम्पोवर.
टेम्पोवाल्याला कोण माझी गुरण फिरून येतोय बघतो.
बघतो कोण आडवा येतंय ते, कोण येते आडवा बघू.
हा. टेम्पोवाल्याला टेम्पो जर इथनं जाऊ दिला.
जेवण करून जावा, झालाय स्वयंपाक. औ.
माझी आई एखादच.
आज
हा.
फराळीच करते, फराळीच करून जावा.
फराळ फिराळ काय नको, मग आपल्या संध्या निवांत जाऊन पंढरपूरला जाऊन जाताना जाणार आहे.
हा.
मुखदर्शन मिळत झालं तर कसं होतं, तर मुखदर्शन गाव जाणार.
काय वार कसलं सुटलंय बघा की, पाऊस नाही पाणी नाही, काय करायचं?
बोललं की त्यांनी राजाला हाय की काळजी.
तो बापाला कशाला घेतलं होतं बोलून? हा.
तुम्हाला आता कोण बोललंय का?
कोण बोललंय म्हणजे?
बोललंय का कोण तुम्हाला?
तू तुझ्या बापाला बोलवून घेतलंय कशा पाहिजे आधी सांग.
जा.
बोलवलंय नेमकं कशाला सांग, बाकीचं बोलू नको.
माझा बाप आहे म्हणल्यावर मी बोलवलं असेल काय तर.
बाप आहे म्हणल्यावर बोलवणार, पण काय काम काय आहे तुझ्या बापाचं इथं 4 दिवसाला?
हाय त्यांच्या लेत काय काम आहे म्हणजे?
हा?
काय काम आहे म्हणजे?
का दुसऱ्या ओकाळ्या पाकळ्या काढाय बापाला बोलवून घेते?
कशाच्या उका?
खडूळ पाणी पेताय आणि रानच कसं इकतो बघताय. तुला बाजार कमी आहे घरात?
तुमचं बोलणं कसलं आहे?
बोलणं कसलं बी असू दे, तुम्हाला खाया पिया बाजार कमी आहे घरात? वरण कपडे चपल्या काय कमी आहे? आणि तुझा बाप काल कसं काय म्हणतोय, तुम्ही कधी घेतलंय आणि तुमच्या घरात काय आहे? तिने कधी मला आणून दिलं ती मला विचारते ती. हा.
झालं.
झालं का म्हणजे?
झालं. तुम्ही किती कसं करताय, कसं बोलताय सांगा बरं.
कसं म्हणजे तुमचं नेमकं काय चाललंय? का तुम्हाला माझी शेती बिती पाहिजे नाव करून?
आम्हाला कुणा शेतीची काय गरज नाही.
मग काल कसं म्हणला तुझा बाप? विचार तोंडावर. गुरा फिरा वाहन बोलवलंय, भरून घेऊन जातो. आता तुम्ही गुराचा मालक झाला, उद्या रानाची उचाल. तुम्हाला काय सगळं बोळ्या वाटायला लागले काय?
कोण गुर कोण रान काय म्हणलंय? आ?
विचार की तुझ्या बापाला.
म्हणलं असतेला रागा टेन्शन मध्ये काय तर वैताकाना तुम्ही कसं करताय?
म्हणलं असलेलं म्हणजे? अगं रान कुणाचं, घर कुणाचं, कुणाला काय बोलावं कळतं का?
कुणाला म्हणजे जावाय आहे का कोण आहे?
कुणाचा जावाय?
आ?
कोण नाही आपलं.
एकटं जाय का?
हा, ते आई बाप ते बी गेली, त्यांच्या मागे एकलाच आहे.
कोण नाही ते. तुम्हाला गुढीत सांगून बघितलं, वरडून सांगून बघितलं, पण
अरे गोडीत सांगाय काय, घरात दिलं नाही, दुसऱ्याला नेऊन देतोय पितोय असं हाय दाखव ना काय.
तुम्ही आम्हाला पैसे तर दाखवत नाही.
तुम्हाला खाय पिय कमी आहे का? आजारी पडल्यावर दवाखान्यात नेल्यावर तुला काय पदर नदी म्हणलंय का? तुला रुपया घालवलाय का?
माणूस गप बसतो म्हणून लय पण
ग बसतं म्हणजे?
काय?
लोकायत काम करून चार पैसे तुम्हाला आणून देतोय म्हणल्यावर बाकीचं तुमचं मोजमाप काढायची काय गरज आहे? मी मित्रासंग जाऊन मित्र आहे घरात जाऊन राव.
मित्र कोण कुणा नसतंय हो तुम्हाला. मी हजार वेळा
ती माझी मी बघीन ना माझं कोण आहे कोण नाही ती.
ना तुम्हाला पित्त कसं झालंय?
कशा झालंय म्हणजे?
नेमकं पित्त कसं झालंय सांगा.
तू बापाला नेमकं बोलवून काय घेतलं आणि तुझा बाप का कालवा करतोय?
तुम्हीच म्हणला गे, तुम्हीच म्हणला तुझ्या आई बापाला बोलून घे, म्हणला होता का नव्हता?
हा म्हणलं मग तुझ्या आई बापाने हे तुला वळण लावलंय का?
काय काय
हा गुरं उद्या भरून नेणार आहे आणि गुरं माझ्या येतील, लेकरं बी नेणार आणि
मग काय झालं?
तुम्हाला नेमकं पाहिजे काय काय माझ्या लेकराला सांगा एकदा.
नेहली का त्यांनी? नेहली का त्यांनी?
हा म्हणायचंच कशाला मग?
त्यांनी नेहली का? म्हणलं असतं रागाची पीत तुम्ही तसं करताय म्हणून.
म्हणलाच त्याला म्हणजे
कुठं तर तुमचा स्वभाव बदलाल, काय तर डोक्यावर जरा काय तर हे होईल.
अरे तुम्हा दोघांना वळणं काय तर पाहिजे होती, तुम्हीच पहिली वळणच नाही ती, आणि तुम्ही दुसऱ्याला सांगता काय?
माझ्या तुमच्यापेक्षा मोठा आहे तर जरा आधार ठेवा, आधार ठेवा उयसा
मोठा आहे तर म्हणून अजिबात अजिबात करणार नाही.
असल्यानं तर पाक दाळ असतीय.
मला जी नीट बोलत नाही त्याला आधार आणि फेदार काय नाही माझ्यापाशी.
नाही तुम्हाला मोकळं देतो की सोडून शिका.
मोकळं ती तू सोडून म्हणजे कोणाच्या बांधल्यात नाही.
हा मोकळं देतो सोडून.
उद्या तुम्हाला घरातनं बाहेर काढायचं म्हणलं तर आता एका पावला काढीन, आता या आता उद्या पण नाही.
तुम्हाला तीच करायचं हो.
सगळ्या गावात नाही तर दंडी केली, दारू पिऊन पडतोय, दररोज जातोय दारू पियाला.
आता कुठे पेला सुधीत आहे, सुधीत आहे की आता सुधीत होता की.
हा आणि काल कुठे पिलो होतो मग असं बोलायची काय गरज होती?
थोडं मी ऐकून घेतलं तुमचं रामायण चाललेलं, मी ग बसतो म्हणून हायकोर्ट तर माझं जरा काहीतरी केस म्हणून मी आपला आदर ठेवायला पाच झाडावर चढून बसायला लागलाय. याचा अर्थ काय? हा काय म्हणजे
याचा अर्थ काय म्हणजे तुमचा मला बोलायला काय संबंध नाही.
काय 10 वेळा बोलीन मी, 10 वेळा.
आमची नवरा बायकोची भांडण नाही ती. 10 वेळा बोलेन ना लेकीला घ्यायचं आणि हलायचं इथनं.
आपण चालू तू मग कसं थांबेल काल
कोणी मी नाही थांबवलं.
चालेल बोल की फोन करतो टेम्पोवर
टेम्पोवाल्याला कोण माझी गुरण फिरून येतोय बघतो.
बघतो कोण आडवा येतंय ते, कोण येतंय आडवा बघू.
हा टेम्पोवाल्याला टेम्पो जर इथनं जाऊ दिला तर माझं नाव दुसरं.
पप्पा ती काय आपल्याला गुरु फिरून न्यायची नाही ती. मला
उगं मजा लावली.
तुम्ही माझ्या घराचं न गुराचं न रानाची मालक व्हायला लागला काय? लेक तुमची आहे ना, तुम्ही घेऊन जावा बिनधास्त.
रानाचा मालक बी व्हाय नको. चालू गुरं पोरं पोरं फिरं सगळे ओके.
हा हाला मग अजिबात थांबायला नाही येत नाही माझ्यात कोणी.
आलतो तिथं काय तुम्ही थांबत नाही, येत नाही तर मग आघाडी सुद्धा बघत नाही, मग आघाडी सुद्धा बघत नाही. पण आम्ही पुन्हा तिकडे फिरे फिरायला मग काय करणार
उगं माणूस की नको बसतोय ती बाग माझ्या डोक्यावर सगळेजण तुम्ही चढायला लागलाय. सारखं हे करताय ते करताय, गडळ पाणी पिताय. कोण मला देत नाही, मी माझ्या पद्धती पितोय, कोणा बाजी पित नाही. ती मला बोलाय तीनदा येऊन.
तीनदा येऊन तिकडे कोणाच्या हिरीचं पाणी हिरवं गार पिणार, आम्हाला काय घेणे?
मी हिरवं पिन नाही काळं पिन, तुम्ही देताय का?
तुम्ही ते आता का मग इथं लेकर नाही ती काय प्रपंच नाही का?
मग बाकीचं बोलायची गरज नाही. लेकरांना काय कमी आहे का विचारायचं लेकीला?
किती बोलचाल बा, किती बोलचाल? का मग गप बसलाय म्हणून नाव लागलाय काय?
किती बोलचाल म्हणजे माझ्या करुणा दोघांना बी जोडपून काढीन. बाद झाली तुमची नाटकं. कालच्यापासून तुमचा तमाशा ऐकतोय मी.
सासऱ्याला जोडत नाही.
सासरा फिसरा कोण बघणार नाही, तुला तर पहिली बघणार नाही.
हे बिघडलंय का काय तुम्ही? मला काहीच कळलं.
ते मी बिघडू दे ना, शहाणा असू दे.
हा?
जायचं ना पाटकना भरायची बॅग, काय घ्यायची असलेली कपडे एकदा घ्यायचं, परत माघारी तोंड दाखवाय यायचं नाही.
ए चल काय उठ, चला उठ, साक्षी चला. ह्यांचा जे झाला दाबा दाबा गाडी चाललो आम्ही.
आला. कोणी थांबायचं येईल नाही इथं. उठलंय सुटलं दररोज माझाच खेळ लावलाय तुम्ही सगळ्यांनी.
तुम्ही माझ्या आयुष्याचा खेळ लावलाय.
कोणी लावला नाही, तुझ्या आई बापान तुला वळण लावलं नाही म्हणून तुला ती बघायचं येतंय.
माझ्या आई बापाकडे कशाला तीनदा जातं?
माझ्या आई बापाला तुझ्या बापाचा काय बोलायचा संबंध होता?
चांगलं त्यांना समज म्हणजे त्यांचे लेक आहे म्हणून बोलतात.
काय संबंध? लेख आहे तर मग जा तू बी.
आ?
आणि अजिबात गुरण फिरण माझी लेकर पिकर म्हणाय नाही ती आणि शेतीन पिती मध्ये चुकलं. ही गिरायक होतं, ही कायची होती तेव्हा पोरांचा विचार केला म्हणून ती रिंगात ठेवलं, इकली नाही. पण आता नाही, तुझा बी नाही, कुणाचाच नाही. बहीण लेकरं माझ्याकडे कुठली येते ती कशी सांभाळायची काय भाषा नाही. एवढं गुरागत काम करून तुम्हाला घरात बाजार हाट पोरांना सगळं पुरवून देखील तुम्ही खेकड्यासारख्या नांगे माझ्यावर करताय म्हणजे तुम्हाला सांभाळून काय उपयोग आहे? खाया पिया घालायचं तुम्हाला आणि तुम्ही माझ्यावर टांगड करायचं. त्या दिवशी नसतं घरला आली, गुराव ध्यान ठेवलं असतं तर ती बिचारा माझ्यावर सुटला असता. माई मका खाल्ली तुझ्या गाईनं, बांधायचं कळत नाही, ध्यान ठेवायचं कळत नाही, स्वतःची चुकी कळली नाही. पाऊस आला म्हणून घरी येऊन झोपली आणि बोलला असेल ती आणि सारखं तिथंच बसू का? कुठं कामाला जायचं होतं काय? आपली गुरु लोकांच्या दानात जातेली सुटतेली म्हणल्यावर गुरापाशी माणूस बसत नाही. पावसात भिजत बसायचं होतं.
अहो, तुम्हाला किती बोलायचं तेवढं बोला. एक दिवशी काय तुम्हाला भांडायचं आहे, काय तुमच्या मनातलं जे काय असेल ते सगळं वाका.
काय बघायचं नाही फेकाय नाही. तुम्ही तुझ्या बाणान तो लावली मजा, बाकी काय नाही.
मला जायचं असतं ना, मी तुम्हाला विचारलं पण नसतं.
हा. मग जा की, मी सांगतोय जा तू निघून, थांबू नको माझ्या घरात.
म्हणून म्हणलं. विचारलं पण नसतं. तुमची काळजी करती म्हणून बोलते.
हा, माझी काळजी करू नको.
तुमची काळजी
तू काळजी लय करते, भावाला एकदा सोडते, बापाला एकदा सोडते, आईला एकदा घेऊन येते. हा तुझं काय असं 2-4 लाखाचं गाभा नेऊन दुसऱ्याला दिलंय म्हणून सारखी फेरावारीने एक बाय एक येतंय 4 दिवसाला. ह्याच्या आधी कुठे गेली होती? बोलवलं तरी येत नव्हती. आताच लेकीचं गबाळ दिसायला लागलं काय जावायचं?
कशाचं कशाच गबाळ आहे लेकीचं?
हा
काय आहे गबाळ? काय माती आहे का घरात खायला? काय आहे गबाळ?
माती खायची बघ, ढेकळं खा जा.
आ गप्पा म्हणून शिना बोलायला लागलाय.
काल तुझ्या बाला बी ढेकळं खायची होती, तू बी खा जा. जा चांगला आम खाऊन तुम्हाला माती खायची आहे ना, जावा रानात ढेकळं खावा जावा. दुसरे रानात देखील पाय ठेवायला नाही माझ्या.
कोणा असल्या संग बोलायला लागले, ठेवायला लागले. तुमचं रान तुमची तुम्हाला केला.
थांबायचंच नाही ना, माझं रान मला आहे ना, तुमची गरज नाही माझ्या घरात थांबायची. माझी मी बघीन ती पिकवायचं, पडा पडायचं, इकायचं, गुरं इकायची, काय करायचं ते. बाकीच्या काय घेणं देणं नाही कुणाला.